कमी खर्चात कमी वेळेत एकदम झटपट होणारे गुलाबजामुन आहेत. आपण हे ब्रेडपासून बनवणार आहोत. एकदम खव्यासारखे हे गुलाबजामुन लागतात आणि रेसिपी खरंच खूप सोपी आहे. मोजून 7 ते 8 मिनिटात बनवून तयार होतात. आता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो, Pratibha Kitchenमध्ये स्वागत आहे. आज आपण गुलाबजामुनची रेसिपी बघणार आहोत. तर इथे मी 6 ब्रेड स्लाइस घेतले आहेत. आता याचे काठं आपल्याला काढून घ्यायचे आहेत. या पद्धतीने करायचं आहे. आता हे काठं उरलेले आहेत ना, याचं तुम्ही ब्रेड क्रम्स करून घेऊ शकता. ब्रेडला छान आपण 4 भाग करून घेणार आहोत ब्रेडचे आणि आपल्याला ब्रेड छान मिक्सरमधून एकदम बारीक फिरून घ्यायचं आहे मिक्सरला. याच पद्धतीनं तुम्ही पण करायचं आहे. रेसिपी एकदम झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्ही या गुढीपाडव्याला हे गुलाबजामुन बनवून ठेवू शकता. मस्त 4-5 दिवस फ्रीजमध्ये छान राहतात. आता हे मिक्सरमध्ये आपण थोडे थोडे करून काढून घेऊया. मिक्सरला छान फिरून घ्यायचं आहे, एकदम बारीक फिरून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला काहीच टाकायचं नाही, रवा किंवा मैदा काहीही वापरायचं नाही आहे. फक्त आपण ब्रेडपासूनच गुलाबजामुन बनवणार आहोत. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. इथं फक्त आपण 6 ब्रेडसाठी आपल्याला फक्त 4 ते 5 चमचे दूध लागते. आता मी इथे 1 कप भरून दूध घेतलं आहे, पण एवढं दुधाचा वापर होत नाही. फक्त 4 ते 5 चमच दूध टाका आणि छान पीठ मळून घ्या. पीठ जास्त कडक किंवा जास्त पातळ असं मळायचं नाही. एकदम आपण चपात्याला नरम असं पीठ मळतो ना, तसंच पीठ मळून घ्यायचं आहे. जर जास्त कडक पीठ मळलं ना तर खूप असे गुलाबजामुनला क्रॅक पडतात, म्हणून पीठ छान नरम मळून घ्यायचं आहे. अर्धा चमचा तूप टाकायचं आहे आणि पुन्हा छान आपल्याला एकदा पीठ मळून घ्यायचं आहे. 5 मिनटं झाकून ठेवायचं आहे. 5 मिनटं झाल्यावर आपण आता गुलाबजामुन वळायला घेऊया. जास्त मिडियम साईजचे करायचे आहेत, जास्त मोठे किंवा जास्त छोटे नका करू. आता हे सगळे गुलाबजामुन आपण तयार करून घेऊया. असं एकदम असं क्रॅक गेले नाही पाहिजे गुलाबजामुनला, असं एकदम प्लेन आलं पाहिजे. असंच गुलाबजामुन छान वळून घ्यायचे आहेत. जर खूप कोरडं पीठ वाटलं ना तर थोडंसं दूध टाकायचं आणि पुन्हा छान पीठ मळून घ्यायचं आहे आणि गुलाबजामुन वळून घ्यायचे आहेत. आता मी सगळ्या गुलाबजामुन वळून घेतले आहेत. तर आता हलकंसं तेल गरम केलं आहे. जास्त कडकडीत गरम करायचं नाही आहे, नाहीतर आतून कच्चे राहतात बघा. आता इथं फक्त गरम केल्यावर बारीक गॅस ठेवायचा आहे आणि बारीक गॅसवर छान कलर येईपर्यंत आपण गुलाबजामुन छान तळून घेणार आहोत सगळे. 2 मिनटात छान गुलाबजामुन तळले जातात. तर बघू शकता चमच्याने छान त्याला मिक्स करत राहायचं, म्हणजे एकसारखा कलर येतो सगळ्या गुलाबजामुनला. तर बघू शकता खूप मस्त झालेले आहेत आणि कलर पण खूप मस्त आलेला आहे. आता हे आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. तेल पूर्ण नितळू द्यायचं. आता बघू शकता बिलकुल असे तेलकट वगैरे झालेले नाहीत, एकदम असे छान झालेले आहेत गुलाबजामुन. आता इथे 1 वाटी पाणी घ्यायचं आहे आणि 1 वाटी साखर घ्यायची आहे. ज्या वाटीनं साखर घेतले त्याच वाटीनं पाणी घ्यायचं आहे. आता हे दोन्ही आपण छान 5 ते 7 मिनटं छान शिजून घेणार आहोत. हे पाकसुद्धा लगेच तयार होतो.
एक तारी पाक करायचा आहे आपल्याला. तर पाक छान तयार झालेला आहे. आता पाक गरम गरम असतावेसच गुलाबजामुनसुद्धा गरम असतावेसच याच्या पाकामध्ये टाकायचे आहेत, म्हणजे पाक छान आतपर्यंत जातो गुलाबजामुनमध्ये आणि गुलाबजामुन मस्त असे रसरशीत होतात. आता याच्यामध्ये थोडीशी विलायची टाकूया फ्लेवरसाठी आणि थोड्या वेळ 10 मिनटं झाकून ठेवूया. आता 10 मिनटानंतर बघूया. बघू शकता गुलाबजामुन तयार आहे. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.